सकाळच्या गडबडीमध्ये नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी अगदी 10 मिनिटात तयार होणारे घरातील उपलब्ध साहित्यांमध्ये आज आपण टोमॅटोचे खमंग जाळीदार असे dhirde बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम टोमॅटोचे dhirde बनवण्यासाठी एका मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करत आहे 3 मोठ्या आकाराचे बारीक कट केलेले टोमॅटो. टोमॅटो ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे 10 ते 12 लसूण पाकळ्या, तसेच 3 हिरव्या मिरच्या. मिरच्यांचे प्रमाण जे आहे ते तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच 1 चमचा सबंध जिरे. या सर्व साहित्यांचे मी मिक्सरमध्ये अशा प्रकारे एक वाटण तयार करून घेतले आहे. हे वाटण तयार करताना पाणी यामध्ये ॲड केलेले नाही, महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तयार केलेले वाटण एका भांड्यामध्ये काढून घेतले आहे. यामध्ये ॲड करत आहे 2 वाटी गव्हाचे पीठ. चपाती बनवण्यासाठी आपण जे गव्हाचे पीठ वापरतो तेच पीठ इथे मी धिरड्यासाठी घेतलेले आहे. सर्व पीठ चाळून घेतले आहे. यानंतर या पिठामध्ये ॲड केले आहे अर्धा चमचा हळद, तसेच 2 वाटी बेसन पीठ. 1 वाटी बेसन पीठ इथे माझ्याकडून दाखवायचे स्किप झाले आहे, त्याबद्दल क्षमस्व. बेसन पीठ ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड केले आहे चवीनुसार मीठ, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर. ॲड केलेले सर्व साहित्य आता इथे मी मिक्स करून घेत आहे. तर इथे मी dhirde बनवण्यासाठी 2 वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यासाठी इथे मी 2 छोट्या वाट्या बेसन पीठ घेतले आहे, हे लक्षात ठेवावे. सर्व साहित्य मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे ज्या वाटीने गव्हाचे पीठ मोजून घेतले होते त्याच वाटीने 2 वाटी पाणी. पाणी ॲड केल्यानंतर आता इथे मी धिरड्याचे बॅटर जे आहे ते मिक्स करून घेत आहे. तर आता हे बॅटर तयार करताना आपल्याला या पिठाच्या अजिबात गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत, एकदम फाईन असे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. तर इथे लागेल असे पाणी ॲड करत अशा प्रकारे इथे मी पातळ असे धिरड्याचे बॅटर तयार करून घेतले आहे. पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, जास्त पातळ नाही किंवा जास्त जाडही ठेवलेली नाही, मध्यम दाटसर अशी ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे इथे आपले dhirde बनवण्यासाठी जे बॅटर तयार आहे. हे बॅटर बनवण्यासाठी इथे मला या वाटीने एकूण 4.5 वाट्या इतके पाणी लागले आहे. आता आपण dhirde बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी गॅस चालू करून तवा गरम करण्यास ठेवला होता. तवा गरम झाला आहे, याला मी ऑइलने ग्रीस करून घेतले आहे. धिरड्याचे बॅटर तव्यावरती सोडण्यापूर्वी इथे मी तव्यावरती 2 चमचे तेल सोडून घेतले आहे. या तेलावरती थोडेसे आता धिरड्याचे बॅटर सोडून घेतले आहे, पाहू शकता, व अशा प्रकारे हे पळीने स्प्रेड करून घेतले आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी मीडियम ठेवली आहे. तर आता हे dhirde जे आहे त्याची वरची बाजू सुकल्यानंतर आपल्याला पलटवून घ्यायचे आहे.
इथे पाहू शकता धिरड्याची वरची बाजू जी आहे ती पूर्णपणे सुकली गेली आहे. धिरड्याच्या कडा इथे मी आता सोडवून घेत आहे. पाहू शकता अगदी सहजरित्या धिरड्याच्या कडा सुटल्या जात आहेत, अजिबात dhirde तव्याला चिकटले गेले नाहीये. तर आता हे dhirde जे आहे ते दुसऱ्या बाजूने शेकण्यासाठी इथे मी पलटवून घेतले आहे. मस्त असे आपले खमंग जाळीदार dhirde इथे तयार झाले आहे. पाहू शकता किती छान अशी याला जाळी पडली आहे. कलरही खूप छान असा दिसत आहे, टेक्स्चरही याचे मस्त दिसत आहे. दुसऱ्या बाजूने शेकण्यासाठी याच्या कडेने मी 1 चमचा तेल सोडून घेतले आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवरती हे dhirde जे आहे ते दोन्ही बाजूने छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तर पाहू शकता मस्त असे आपले dhirde जे आहे दोन्ही बाजूने भाजले गेले आहे. तर अशा प्रकारे dhirde जे आहेत ते मी एका चाळणीवरती काढून घेत आहे. चाळणीवरती काढून घेतल्यामुळे धिरड्यातील वाफ निघून जाते व हे dhirde जे आहे ते अजिबात चिकटसर असे तयार होत नाही. अशाच प्रकारे तुम्हाला आणखीन एक dhirde इथे मी बनवून दाखवत आहे. सेम त्याच प्रोसेसने इथे धिरड्याचे बॅटर जे आहे तव्यावरती स्प्रेड करून घेतले आहे. इथे जर तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन किंवा नॉनस्टिक तवा असेल तर त्यामध्येही dhirde केले तरी चालेल, तव्याला अजिबात चिकटले जात नाही. दुसरे dhirdeही मस्त असे आपले तव्यापासून बाजूला झाले आहे, अजिबात तव्याला चिकटले गेले नाहीये. तर फ्रेंड्स, नक्कीच अशा प्रकारचे हे dhirde सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी, नाश्त्यासाठी बनवू शकता. कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, अगदी झटकीपट साधी सोपी रेसिपी आहे. तर अशा प्रकारे आपले दुसरेही dhirde इथे छान असे तयार झाले आहे. तयार झालेले dhirde जे आहेत ते एका चाळणीवरती काढून घेत आहे. चाळणीवरती dhirde काढून घेतल्यामुळे यातील पूर्णपणे वाफ निघून जाते व dhirde जे आहेत ते आपले अजिबात चिकटसर असे तयार होत नाहीत. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवा. तयार करून घेतलेले dhirde इथे मी आता ताटामध्ये सर्व करून घेतले आहेत खाण्यासाठी. पाहू शकता किती छान असे खमंग जाळीदार dhirde आपले तयार झाले आहेत. मस्त अशी याला जाळी पडलेली आहे. जास्त जाडसरही dhirde नाही किंवा जास्त पातळसरही बनवायचे नाहीत. इथे दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे हे dhirde तयार करून घ्यायचे. जितके छान हे dhirde दिसत आहेत तितकेच खाण्यासाठी छान असे लागतात. हे dhirde जे आहेत तुम्ही दह्याबरोबर, टोमॅटो सॉसबरोबर, नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता. दररोज नाश्त्याला काय बनवायचे हे जर सुचत नसेल तर त्यासाठी ही रेसिपी एक उत्तम पर्याय आहे. तर नक्कीच घरी ट्राय करावं. कमेंटद्वारे कशा प्रकारे ही रेसिपी झाली होती याचा अनुभव मला जरूर कळवा. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. ही रेसिपी बनवताना 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी 2 छोट्या वाट्या बेसन पीठ वापरलेले आहे. 1 वाटी बेसन पीठ जे आहे ते दाखवायचे स्किप झाले आहे, हे लक्षात ठेवावे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी.